Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती कणाशी या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाच्या पुस्तकाचे वाटप युवा सम्राट ग्रुपच्या वतीने करण्यात आले.
यावेळी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे उत्तर MAHARASHTRA अध्यक्ष रुपेश वराडे, सुनील पवार, मुन्ना राजभोज, अंबादास देसाई, युवा उद्योजक किरण निखाडे, युवराज गांगुर्डे, कणाशी आश्रम शाळेचे मुख्याध्यापक लाला देवरे, सुनील शेजाळे, निलेश सोनवणे आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी अनिल पवार, N T V news Marathi, Kalwan, Nashik.